सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक दोन मधून शिवशाहू आघाडीच्या प्रचाराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी परवेज गैबान, यास्मिन तासगावे, पद्मा सावरतकर, रणजित जाधव या उमेदवारांनी प्रचार सुरू केला. हा प्रचार सांगली नाका, मथुरा नगरमधील प्रत्येक घराघरात जाऊन गाठीभेटी घेऊन सुरुवात करण्यात आला. यावेळी शिवशाहू आघाडीच्या माध्यमातून भागातील ज्या समस्या आहेत त्या लवकरात लवकर सोडवू, पाण्याचा प्रश्न आम्ही गंभीरपणे घेऊन येणाऱ्या शंभर दिवसात इचलकरंजीला स्वच्छ मुबलक पाणी रोज देऊ, असं आश्वासन उमेदवारांनी आपल्या मतदार राजाला दिलं. इचलकरंजीचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, तो शिवशाहू आघाडीच्या माध्यमातून सोडवू अशी ग्वाही सुद्धा त्यांनी दिली. या प्रचार फेरीला भागातील जुबेदा हेरवाडे, नेहा तगारे, सचिन निमकर, रमेश लोखंडे, स्वप्नाली घोरपडे, संजय गांधी आदी मान्यवर उपस्थित होते.